गणेश चतुर्थी म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो जल्लोष, मोदकांचा सुगंध आणि गणपती बाप्पाची ती सुंदर मूर्ती. पण मला नेहमी वाटतं, या उत्सवाच्या उत्साहापलीकडे काहीतरी खूप खोल, खूप प्राचीन असं काहीतरी आहे. कधी विचार केलाय का की ह्या परंपरेचं मूळ काय असेल?
अगदी तुम्ही बरोबर बोललात. हा फक्त एक सण नाहीये खरं तर. आपल्या सनातन परंपरेतील ज्ञानाचा आणि साधनेचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे हा.
चला तर मग, आज आपल्याकडे जे काही स्रोत आहेत त्यांच्या आधारावर गणेश चतुर्थीच्या अगदी मुळाशी जाऊया आणि त्यातले काही महत्वाचे पैलू उलगडून पाहूया. म्हणजे आजची आपली चर्चा फक्त त्या उत्सवापुरती नाहीये हं.
बरोबर.
तर पुराणे काय सांगतात, उपनिषदे काय म्हणतात, गणेशाच्या त्या विशिष्ट रूपामागे काय अर्थ आहे आणि पूर्वी, म्हणजे एकदम पूर्वी हा दिवस कसा साजरा व्हायचा, यावर आपण एक सखोल चर्चा करूया.
हो, आणि आपला प्रयत्न हाच राहील की हे जे प्राचीन ज्ञान आहे ते आजच्या आपल्या जीवनशैलीत, आजच्या संदर्भात कसं लागू होतं हे जरा समजून घेण्याचा.
अगदी. तर मग पाहूया गणेश चतुर्थीचा शास्त्रीय पाया काय आहे, गणेशाचं ते वैशिष्ट्यपूर्ण रूप आपल्याला काय शिकवतं आणि इतकी शतकं हा उत्सव कसा साजरा होत आलाय. सुरुवात करूया अगदी मुळापासून, म्हणजे प्राचीन ग्रंथांपासून. गणेश चतुर्थीचा उल्लेख कुठे आणि कसा येतो?
हो, अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये गणेशाचं आणि चतुर्थी तिथीचं महत्त्व सांगितलेलं आहे. विशेषतः गणेश पुराण आणि मुद्गल पुराण म्हणून आहेत. हे ग्रंथ तर पूर्णपणे गणेशालाच समर्पित आहेत आणि या ग्रंथांमध्ये गणेशाचे वेगवेगळे अवतार आणि त्याचं मुख्य कार्य म्हणजे विघ्नहर्ता.
म्हणजे संकट किंवा अडथळे दूर करणारा.
अगदी. आणि मंगलकर्ता म्हणजे शुभ गोष्टी घडवणारा, यावर खूप भर दिला आहे.
म्हणजे गणेशाचं स्वरूप हे अडथळे दूर करण्याशी जोडलेलं आहे, हे एकदम स्पष्ट आहे यातून.
हो, पण याहूनही खोल अर्थ आहे. हे ग्रंथ काय सांगतात माहितीये, की चतुर्थी तिथीला ते निराकार तत्व, म्हणजे ज्याला रूप नाही, जे मूळ परमतत्व आहे, ओंकार स्वरूप, साक्षात ब्रह्म आहे, ते भक्तांसाठी सगुण रूपात म्हणजे गणेशाच्या रूपात प्रकट झालं.
बापरे! म्हणजे गणेशाची पूजा ही एका अर्थाने त्या मूळ परमतत्वाचीच पूजा झाली म्हणायची.
अगदी तसंच. स्कंद पुराणात पण एक कथा आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातली चतुर्थी. त्या दिवशी देवांनी असुरांपासून संरक्षण मिळावं म्हणून शिवपार्वतीकडे प्रार्थना केली, तेव्हा गणेश प्रकट झाले. त्यामुळे असं मानलं जातं की या दिवशी गणेशाची पूजा केली की वाईट कर्म किंवा ज्याला आपण पाप म्हणतो ते नष्ट होतात, ग्रहांचे अशुभ प्रभाव म्हणजे दोष शांत होतात आणि कामात यश मिळतं.
आणि नारद पुराणात सुद्धा गणेशाच्या अग्रपूजेचा मान सांगितलाय ना? म्हणजे कुठल्याही पूजाआधी गणपतीची पूजा.
हो, अगदी. नारद पुराणानुसार कोणताही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी, अगदी विष्णू, शिव किंवा देवीच्या पूजेआधी गणेशाची पूजा करावी, कारण तो विघ्न दूर करणार आहे.
आणि चतुर्थीचं व्रत म्हणजे एक प्रकारचा संकल्प किंवा नियम पाळून केलेली उपासना. ते केल्याने बुद्धी म्हणजे विवेक, ज्ञान आणि सिद्धी म्हणजे कार्य पूर्णत्वास नेण्याची क्षमता किंवा यश हे प्राप्त होतं.
इथे खूप इंटरेस्टिंग मुद्दा येतोय, तो म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. हे तो उपनिषद आहे ना, त्याने गणेशाचं महत्त्व कसं अजून वाढवलंय?
बरोबर. गणपती अथर्वशीर्ष हे गणेशाला समर्पित एक प्रमुख उपनिषद आहे आणि ते गणेशाला इतर देवतांपैकी एक नाही मानत, ते थेट परब्रह्म म्हणजेच अल्टिमेट रियालिटी मानतं. त्यातला तो श्लोक खूप प्रसिद्ध आहे, त्वम ब्रह्मा त्वम विष्णू त्वम रुद्रस त्वम इंद्रः. याचा अर्थ काय, तर तुम्हीच ब्रह्मा निर्मिती करणारे, तुम्हीच विष्णू पालन करणारे, तुम्हीच रुद्र संहार करणारे, तुम्हीच इंद्र देवांचे राजे. म्हणजे गणेश हेच सर्व देवता आणि सगळ्या वैश्विक शक्तींचं मूळ रूप आहेत.
अरे वा, म्हणजे हे केवळ एका देवतेचं महत्त्व नाहीये, तर एका मोठ्या वैश्विक तत्वाचं प्रकटीकरण आहे हे.
अगदी. अथर्वशीर्षानुसार चतुर्थीचं व्रत करणाऱ्या साधकाचं, म्हणजे जो आध्यात्मिक मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं मन या परमचैतन्याशी, गणेशाच्या मूळ तत्वाशी जोडलं जातं. त्यामुळे हा दिवस फक्त गणेशाचा प्रकट दिन नाहीये, तर साधकाच्या आध्यात्मिक प्रवासाला एक प्रकारचं बळ देणारा दिवस आहे.
आणि ही तिथी, चतुर्थी तिथी म्हणजे चौथा दिवस, याचं पण काही विशेष महत्त्व आहे का?
हो, आहे ना. अंकशास्त्राच्या दृष्टीने बघितलं तर 4 हा अंक स्थिरता आणि पाया दर्शवतो. जसे 4 वेद हे ज्ञानाचा आधार आहेत, 4 दिशा सृष्टीचा विस्तार दाखवतात, किंवा आपल्या जीवनाची 4 उद्दिष्टे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जीवनाचा मार्ग दाखवतात.
हो, बरोबर.
तसाच चतुर्थीला गणेशाचं प्रकट होणं हे साधकाच्या आध्यात्मिक जीवनात स्थिरता आणण्याचं प्रतीक मानलं जातं, एक भक्कम पाया घालण्यासारखं.
हे सगळं ऐकल्यावर ना गणेशाच्या त्या आगळ्या वेगळ्या रूपाकडे आपोआप लक्ष जातं. ते हत्तीचं डोकं, एक तुटलेला दात, ते मोठं पोट, हातांमधल्या त्या वस्तू आणि ते लहानसं वाहन उंदीर, या सगळ्यामागे नक्कीच काहीतरी गूढ अर्थ असणार. काय सांगतात प्राचीन ग्रंथ याबद्दल?
निश्चितच. गणेशाचं रूप हे फक्त एक काल्पनिक चित्र नाहीये. उपनिषद, आगमशास्त्र आणि विशेषतः गणपती अथर्वशीर्ष याला योग साधकांसाठी एक जिवंत यंत्र मानतात.
यंत्र म्हणजे काय?
यंत्र म्हणजे एक असं साधन किंवा डायग्राम म्हणू शकतो आपण, जी विशिष्ट ऊर्जा धारण करते आणि साधकाला ध्यानात किंवा साधनेत मदत करते. गणेशाच्या प्रत्येक अवयवाचा एक खोल योगिक आणि प्रतिकात्मक अर्थ आहे.
जसं की सगळ्यात आधी लक्ष वेधून घेतं ते हत्तीचं मस्तक, त्याचा काय अर्थ?
गजाचं शिर म्हणजे हत्तीचं डोकं हे महाबुद्धी म्हणजे प्रचंड ज्ञान, विवेक आणि विचार करण्याची क्षमता याचं प्रतीक आहे. मोठे कान म्हणजे श्रवणशक्ती, नुसतं ऐकणं नाही तर ज्ञान ग्रहण करण्याची आणि ते समजून घेण्याची क्षमता.
हत्तीच्या डोक्याप्रमाणे एक विशाल दृष्टिकोन ठेवण्याची शिकवण यात आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि ती सोंड, ती तर खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे, इतकी लवचिक.
बरोबर, सोंड हे लवचिकतेचं म्हणजे फ्लेक्सिबिलिटीचं उत्तम उदाहरण आहे. ती बघा, प्रचंड शक्तीने झाड उपटू शकते आणि त्याचवेळी अत्यंत नाजूकपणे गवताची पातीही उचलू शकते. हे काय दर्शवतं? तर योग्याच्या स्थूल आणि सूक्ष्म जगात सहज वावरण्याच्या क्षमतेचं प्रतीक आहे हे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोंडेचा आकार बघा. देवनागरीतील ओम या प्रणव मंत्रासारखा आहे तो. गणेश हा ओमकार स्वरूप आहे हे यातून स्पष्ट दिसतं. आणि ती सोंड डावीकडे वळलेली इडानाडी शीतल चंद्रनाडी किंवा उजवीकडे पिंगलानाडी उष्ण सूर्यनाडी असण्याला तंत्रसाधनेत विशेष महत्त्व आहे. हे आपल्या शरीरातल्या ऊर्जा प्रवाहाशी संबंधित आहे.
त्यांशी पण जोडलेलं आहे तर.
हो, नक्कीच. आता पुढे पाहूया एकदंत म्हणजे एक दात असलेला, एक दात तुटलेला आणि एक अखंड. हे द्वैत म्हणजे सुख-दुःख, चांगलं वाईट यांसारख्या दोन टोकांच्या पलीकडे जाण्याचं प्रतीक आहे.
म्हणजे बॅलन्स साधणं.
हो, आणि एकम सत, सत्य एकच आहे यावर फोकस करायला हे शिकवतं. दात तोडणं हे अहंकाराचा आणि नश्वर गोष्टींवरील आसक्तीचा त्याग करण्याचंही प्रतीक मानलं जातं. ती कथा आहे ना, व्यासांसाठी महाभारत लिहिताना गणेशाने स्वतःचा दात मोडला आणि त्याने लिहिलं.
हो हो, ऐकली आहे. ज्ञानासाठी केलेला त्याग.
अगदी. आता लंबोदर, ते मोठं पोट, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
हा हा, मला नेहमी प्रश्न पडायचा याचा.
लंबोदर म्हणजे मोठं उदर किंवा पोट. याचा एक अर्थ असा की पोटात संपूर्ण विश्व सामावलेलं आहे, जगद्गर्भ. आणि दुसरा अधिक महत्त्वाचा अर्थ म्हणजे जीवनात येणारे चांगले वाईट अनुभव, आनंद, सुख आणि दुःख, त्रास हे सगळं सहजतेने पचवण्याची क्षमता हे दर्शवतं.
म्हणजे कुठल्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहणं.
बरोबर, परमसमत्व. आणि तंत्रशास्त्रानुसार हे मूलाधार चक्राचं प्रतीक आहे. मूलाधार चक्र हे आपल्या शरीरातील 7 मुख्य ऊर्जा केंद्रांपैकी पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं चक्र आहे, जे आपलं स्टेबिलिटी, आपलं ग्राउंडिंग आणि पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे. गणेश या चक्राचे अधिपती मानले जातात.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे गणेशाचं रूप हे आपल्या आतल्या ऊर्जेशी इतकं थेट जोडलेलं आहे. पण मग त्याचं वाहन उंदीर का? एवढ्या मोठ्या देवाला इतकं लहानसं वाहन, यात काय रहस्य आहे?
मूषक वाहन उंदीर हे सगळ्यात गहन प्रतीकांपैकी एक आहे खरं तर. उंदीर कसा असतो? लहान, चंचल, सतत काहीतरी कुरतडत असतो, कुठेही सहज शिरतो. हे कशाचं प्रतीक आहे? तर आपल्या मानवी मनाचं. आपलं मन कसं असतं? सतत धावणारं, चंचल आणि आपल्या कधी न संपणाऱ्या इच्छांचं प्रतीक आहे.
हो, खरंय. मन उंदरासारखंच पळतं.
मग गणेशाचं त्या उंदरावर स्वार होणं म्हणजे काय? तर आपल्या त्या चंचल मनावर, इच्छांवर, वासनांवर आणि इंद्रियांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणं. उंदीर अज्ञानाचं प्रतीक आहे, तर गणेश ज्ञानाचं.
ज्ञानाने अज्ञानावर विजय मिळवला आहे हे यातून दिसतं.
बापरे, म्हणजे हे तर माइंड कंट्रोलचं प्रतीक आहे. जबरदस्त. आता गणेशाच्या त्या चार हातांबद्दल बोलूया. त्यात वेगवेगळ्या वस्तू असतात, आयुध असतात. त्यांचा काय संदेश आहे?
चतुर्भुज म्हणजे चार हात. हे चार हात जीवनाची चार उद्दिष्टे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष किंवा मनाच्या चार अवस्था, जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्य यांचेही प्रतीक मानले जातात. आणि त्या हातातल्या वस्तू साधकासाठी मार्गदर्शक आहेत. एक असतो पाश म्हणजे फास. हा भक्तांना संसारिक मोहातून खेचून सत्याकडे आणण्यासाठी आहे. आपल्या चुकीच्या इच्छांवर नियंत्रण ठेवण्याचं हे साधन आहे. दुसरा अंकुश हत्तीला टोचण्याचा काटा. जसा माहूत अंकुशाने हत्तीला योग्य दिशेने नेतो, तसा हा अंकुश आपल्या भटकणाऱ्या मनाला शिस्त लावण्यासाठी आणि योग्य मार्गावर आणण्यासाठी आहे. हातात धरलेला मोदक हे साधनेतून म्हणजे आध्यात्मिक अभ्यासातून मिळणाऱ्या आनंदाचं प्रतीक आहे. हा आनंद बाहेरचा नाही तर आतून मिळणारा आहे, साधनेचं फळ आहे.
आणि चौथा हात?
चौथा हात अभयहस्त असतो, म्हणजे वरदहस्त, आशीर्वाद देणारा हात, जो साधकाला संरक्षण आणि निर्भयतेचं आश्वासन देतो की मी आहे तुझ्या पाठीशी.
आणि तो मोदक गणपतीला इतका प्रिय का मानला जातो? म्हणजे नैवेद्यात तर तो असतोच, त्यामागेही काही विशेष अर्थ आहे का?
आहे ना. मोदक हा ज्ञानाचं फळ मानला जातो. त्याचा आकार बघा, बाहेरून कदाचित साधा दिसतो, पण आत गोड सारण भरलेलं असतं. याचा अर्थ काय, तर खरा आनंद किंवा ज्ञान हे वरवरच्या गोष्टींमध्ये नाही, तर खोल साधनेतूनच मिळतो. ज्ञानाचा तो गोडवा अनुभवायला हवा, हेच त्यातून सूचित होतं. अथर्व शीर्षात गणेशाला मोदकप्रिया असं म्हटलंय, म्हणजे ज्याला आनंदच प्रिय आहे. याशिवाय कमरेभोवती जो नाग म्हणजे सर्प असतो, तो कुंडलिनी शक्तीवरचं नियंत्रण दर्शवतो. कपाळावरचा बालचंद्र शिवाशी असलेला संबंध आणि शांत मनाचं प्रतीक आहे. आणि गणेशाचा जो लाल रंग आहे तो क्रियाशीलता, उत्साह आणि मूलाधार चक्राच्या ऊर्जेशी संबंधित आहे.
अप्रतिम! म्हणजे गणेशाचं हे रूप म्हणजे केवळ एक मूर्ती नाहीये, तर आपल्या आंतरिक विकासासाठी, आपल्या चेतनेला जागृत करण्यासाठी एक संपूर्ण मार्गदर्शक नकाशाच आहे की.
च्या गाठी तोडून साधकाला पुढे नेणारे आहेत. उंदरावर म्हणजे मनावर स्वार झालेला, ओंकाररूपी सोंड असलेला आणि पृथ्वी तत्वाचं म्हणजे पोटाचं प्रतीक असलेला गणेश हा खऱ्या अर्थाने एक संपूर्ण योगिक नकाशा आहे.
हे सगळं
गणेशाचं तत्वज्ञान आणि त्याचा प्रतिकात्मक अर्थ ऐकून खूप छान वाटलं.
खूप नवीन गोष्टी कळल्या. आता थोडं इतिहासाकडे वळूया का? आज आपण जो गणेशोत्सव पाहतो, मोठे मंडप, सार्वजनिक मिरवणुका, डीजे, हा असाच पूर्वीपासून साजरा व्हायचा का? प्राचीन काळात गणेश चतुर्थी कशी साजरी केली जायची?
हा खूप महत्वाचा फरक आहे जो आपण लक्षात घेतला पाहिजे. आजचा जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे आणि प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेली जी पद्धत आहे त्यात खूप भिन्नता आहे.
पुराणे जसे स्कंद, गणेश, वराह, नारद आणि धर्मशास्त्रानुसार ही मुख्यत्वे एक वैयक्तिक किंवा घरगुती साधना होती, आध्यात्मिक साधना होती.
अच्छा, म्हणजे तेव्हाची पद्धत कशी होती नेमकी? काय करायचे लोक?
प्राचीन पद्धत ही व्रत या संकल्पनेवर आधारित होती. भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा गणपती पूजेसाठी सर्वात शुभ दिवस मानला जायचा. लोक शक्यतो त्याच दिवशी मातीची किंवा हळदीसारख्या नैसर्गिक वस्तूंची छोटी मूर्ती बनवत असत.
घरातच?
हो. दिवसभर उपवास म्हणजे लंघन केलं जायचं आणि मग पूजेनंतर उपवास सोडला जायचा.
आणि पूजाविधी कसा असायचा? तो पण असाच मोठा असायचा?
मोठा म्हणजे वेगळ्या अर्थाने मोठा. पूजाविधीत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जायची, म्हणजे मूर्तीमध्ये देवत्वाची भावना जागृत केली जायची.
हो.
त्यानंतर षोडशोपचार पूजा, म्हणजे 16 प्रकारच्या उपचारांनी, जसं आवाहन, आसन, स्नान, वस्त्र, गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अशी सविस्तर पूजा केली जायची. नैवेद्यात अर्थातच मोदक, लाडू, फळे आणि विशेषतः दुर्वा अर्पण करण्याला खूप महत्त्व होतं. गणपतीला 21 दुर्वांची जुडी वाहण्याची पद्धत आहे.
दुर्वांचं काय महत्व इतकं? ते गवतच असतं ना?
हो, गवतच. पण दुर्वांमध्ये औषधी गुणधर्म तर आहेतच, त्याशिवाय त्या साध्या, सहज उपलब्ध होणाऱ्या आणि तरीही अत्यंत पवित्र मानल्या जातात. एक कथा आहे की एका राक्षसाला मारताना गणेशाच्या शरीरात प्रचंड उष्णता निर्माण झाली होती. तेव्हा ऋषींनी दुर्वांचा लेप लावून ती शांत केली.
अच्छा, म्हणून गणेशाला दुर्वाप्रिय आहेत.
हो, त्यामुळे त्या अर्पण करणं म्हणजे शीतलता, पवित्रता आणि विनम्रता अर्पण करण्यासारखं आहे. आणि पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असायचा गणपती अथर्व शीर्षाचं पठण. हे प्राचीन विधींमध्ये आवश्यक मानलं जात असे, कारण ते थेट गणेशाच्या मूळ तत्वाशी जोडणारं स्तोत्र आहे.
आणि मग मूर्तीचं विसर्जन कधी केलं जायचं? आजकाल तर 10 दिवस अनंत चतुर्दशीला करतात बरेच जण.
हो, पूजेनंतर शक्यतो त्याच दिवशी किंवा फार तर 1.5, 5, 7 दिवसांनी ती मातीची मूर्ती जवळच्या नदी, तलाव किंवा विहिरीत विसर्जित केली जायची. हा विधी अत्यंत महत्त्वाचा होता. तो निसर्गाच्या सृष्टी, स्थिती, लय म्हणजे निर्मिती, सांभाळ आणि विनाश या चक्राचं प्रतीक होता.
किती सुंदर कल्पना आहे ही.
हो ना? देव मातीतून आला आणि परत मातीत विलीन झाला, हे निसर्गाशी असलेलं आपलं नातं आणि कोणतीही गोष्ट शाश्वत नाही हे सत्य दर्शवतं. यात पर्यावरणाशी एक सुसंवाद होता, जो आज कुठेतरी हरवला असं वाटतं कधीकधी.
खरंय. म्हणजे आजच्या भव्य सार्वजनिक उत्सवाच्या तुलनेत ती पद्धत खूपच वेगळी होती. शांत, वैयक्तिक साधनेवर भर देणारी. मग हा इतका मोठा बदल कधी आणि कसा झाला, हे जे आपण आज बघतो.
हो, प्राचीन पद्धती मुख्यत्वे वैयक्तिक आध्यात्मिक उन्नती, विघ्न निवारण आणि आंतरिक शुद्धीकरणावर केंद्रित होती.
मंदिरांमध्ये लहान प्रमाणात सामूहिक पठण किंवा कथाकथन होत असे. पण आज दिसणारा जो भव्य सार्वजनिक उत्सव आहे, तो मुख्यत्वे लोकमान्य टिळकांनी 1893 साली पुण्यात सुरू केला.
हो, ते आपल्याला माहिती आहे.
त्याचा उद्देश तेव्हा सामाजिक आणि काहीसा राजकीय होता. लोकांना एकत्र आणणे, जनजागृती करणे आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध एकजूट निर्माण करणे. त्याआधी शतकानुशतक गणेश चतुर्थी हे मुख्यत्वे एक धार्मिक व्रत, पूजा, होम, अग्निपूजा आणि घरगुती विधी म्हणूनच पाळली जायची. फोकस वैयक्तिक साधनेवर होता.
या आपल्या चर्चेचा निष्कर्ष काय काढता येईल? थोडक्यात सांगायचा झाल्यास गणेश म्हणजे केवळ एक लोकप्रिय देवता नाहीये, तर ते परब्रह्म किंवा ओंकार तत्वाचं विघ्न दूर करणारं रूप आहे. त्याच्या प्रत्येक अवयवामागे खोल योगिक अर्थ दडलेला आहे आणि हा उत्सव शतकानुशतक वैयक्तिक साधनेतून विकसित होऊन आजच्या या सार्वजनिक स्वरूपात पोचला आहे. बरोबर?
अगदी बरोबर. गणेश चतुर्थी हा विघ्नेश्वराशी, म्हणजेच अडथळे दूर करणाऱ्या त्या परमशक्तीशी जोडला जाण्याचा काळ आहे. पण हे अडथळे फक्त बाहेरचे नाहीयेत, तर आपल्या आतलेही आहेत. गणेश हे केवळ विघ्नहर्ता नाहीत, तर ते परमज्ञानाचं आणि आपल्या अस्तित्वाच्या मूळ ऊर्जेचं, म्हणजे मूलाधार चक्राचं प्रतीक आहेत. हा सण आपल्या आध्यात्मिक पायाला स्थिर करण्याची आणि आपल्या परंपरेत लपलेल्या या खोल अर्थांना समजून घेण्याची एक संधी देतो. आणि प्राचीन पद्धतींमध्ये जी आंतरिक शुद्धी आणि निसर्गाशी जोडलेली जीवनशैली होती, मला वाटतं ती आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे, किंबहुना जास्त महत्वाची आहे.
खरंच या प्राचीन ज्ञानाकडे आज एका नव्या दृष्टीने बघण्याची खूप गरज आहे असं वाटतंय.
हो, नक्कीच.
आणि इथेच एक विचार माझ्या मनात येतोय. आजच्या जगात अडथळे फक्त बाहेरचे नाहीत, म्हणजे कामातल्या अडचणी किंवा आर्थिक समस्या, पण आंतरिक अडथळेही खूप मोठे झाले आहेत. स्ट्रेस, सतत विचलित होणारं मन, सततचा इन्फॉर्मेशन ओव्हरलोड, या आधुनिक विघ्नांवर मात करण्यासाठी आपण गणेशाच्या त्या विघ्नहर्ता स्वरूपाकडे आणि त्याच्या त्या प्रतिकात्मक रूपाकडे एका नव्या, अधिक सखोल दृष्टीने कसं पाहू शकतो, हा विचार प्रत्येकाने खरंच करायला हवा.
हीच खरी गोष्ट आहे. हे प्राचीन ज्ञान फक्त ऐकून सोडून द्यायचं नाहीये, तर ते आजच्या जीवनात कसं उतरवायचं हाच खरा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल.
गणेशाच्या या सखोल अर्थांबद्दल ऐकून, त्याच्यामागचं तत्वज्ञान समजून घेऊन जर तुम्हालाही काहीतरी नवीन दृष्टी मिळाली असेल, काहीतरी प्रेरणा मिळाली असेल, तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.
हो, ज्ञानाची ही गंगा अशीच पुढे वाहत ठेवणं खूप महत्वाचं आहे.
या चर्चेला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारे प्राचीन ज्ञानाला आधुनिक दृष्टीने समजून घेण्यासाठी आमच्या ह्या प्रयत्नाला पाठिंबा द्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तुमचे विचार, तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला या चर्चेतून काय जाणवलं, गणेशाचं कोणतं प्रतीक तुम्हाला जास्त भावलं, हे खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
आपल्या सगळ्यांच्या विचारांनी ही चर्चा आणखी समृद्ध होईल.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच एक सखोल विचार घेऊन. तोपर्यंत विचार करत रहा आणि स्वतःच्या आत डोकावत रहा. नमस्कार.
नमस्कार.